अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तसेच स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा या लवकरात लवकर पूर्ण करो. तर आजचा विषय आपला होणार आहे बघा, तर आपल्या जवळ नेहमी कोणत्या वस्तू अशा ठेवण्यात याव्या की आपला जे वाईट परिणाम असतात आपल्या आयुष्यात ते बघायला मिळणार नाही, किंवा आपल्याला जर भीती वाटत असेल तर अशा गोष्टींसाठी आपण काय करू शकतो. आणि ह्या 2-3 वस्तू ज्या मी सांगणार आहे त्या नेहमीच तुमच्या जवळ बाळगा असं सांगेल. त्या ठेवल्याने आपल्या मनातील भीती दूर असते. आपल्याला ज्या वाईट बाधा किंवा आजारपण किंवा दुःख असतं किंवा मन नाराज असतं किंवा मनाची नकारात्मकता जास्त प्रमाणात वाढलेली असते, अशा गोष्टींपासून आपण लांब राहत असतो आणि आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी मिळत असते. तर अशा गोष्टी ज्या असतात किंवा वस्तू असतात त्या आपण कोणत्या आहेत ते बघणार आहोत. पण तुम्हाला एक सांगेल, ह्या गोष्टी आपण ठेवायच्या आधी तुम्हाला मनात विश्वास असणं खूप महत्वाचं असतं. काहीतरी उपाय आपण करत असतो पण त्या उपायावर विश्वास ठेवणं खूप महत्वाचं असतं आणि त्यासाठीच आपण हे उपाय करत असतो किंवा सेवा करत असतो. मात्र स्वमनापासून तुम्ही करायला हवेत एवढं सांगेल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, पहिली वस्तू जी आहे तो आहे बिब्बा. आता तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलेलं असेल, तुम्हाला फोटो छोटासा मी ती साईडला टाकून देईल. जो बिब्बा बोलला जातो बऱ्याच ठिकाणी आपल्याला मिळत असतो. आता बरेच लोक विचारतील की ताई कुठे मिळेल, तर पूजा भांडार जे असतं तिथे मिळून जातात ह्या वस्तू. तर बघा तुमच्या आजूबाजूला असतील तर, आणि तिथे तुम्ही घेऊन येऊ शकता. तिथे जाऊन तुमच्या जवळ कायमस्वरूपी बिब्बा हा ठेवला पाहिजे. त्याने म्हणजे आपल्याला जी वाईट बाधा असते, करणी बाधा असते किंवा आपल्याला भीती वाटत असते, मन घाबरत असतं, कुठल्या तरी गोष्टी आपल्या मनात येत असतात किंवा एकटं घरात राहिल्यानंतर आपल्याला दडपण आल्यासारखं होत असतं, अशा गोष्टी जेव्हा घडत असतात त्या गोष्टींना आवर घालण्यासाठी या गोष्टी आपल्याला जवळ ठेवायच्या असतात. तो बिब्बा जो असतो तो तुम्ही बघा, तुमचा बेड असेल तर बेडमध्ये पण ठेवू शकता. तुमची उशी असेल, रात्री झोपायच्या वेळेस तुम्हाला असं दाबल्यासारखं, छाती दाबल्यासारखं होतं बऱ्याच लोकांना, तसं वाटत असेल तर तुम्ही उशीच्या खाली सुद्धा ठेवू शकतात. आता दररोज ठेवायचा, दररोज उचलायचा का? बघा उशी असते, उशीला चिकटपट्टी लावून तुम्ही चिपकवू शकता, वरती पिलो कव्हर जे असतं ते तुम्ही चढवू शकता. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही ठेवू शकता किंवा बेडच्या खाली तुम्ही ठेवू शकतात. तुम्ही बाहेर जात असताना तुमच्या जवळ पर्समध्ये, रात्रीचा प्रवास असेल तुमचा, घरी यायला उशीर होत असेल, अशा गोष्टी असतील तर तुमच्या पर्समध्ये सुद्धा तुम्ही ही वस्तू ठेवू शकतात. तर तुम्हाला सांगेल प्रत्येक ठिकाणी ठेवू शकतात, काही हरकत नाही. हॉलमध्ये तुम्ही कुठेतरी ठेवू शकता तुम्हाला जर असं वाटत असेल तर. ही वस्तू जी असते, बिब्बा जो असतो तो आपला प्रवेशद्वार जो असतो. आता बऱ्याच महिलांना असं वाटत असतं की माझ्या घरात करणी बाधा केली किंवा कोणी वाईट शक्ती आहे, किंवा असं वाटतंय तुम्हाला मनात शंका येते किंवा सतत आजारपण किंवा काही गोष्टी होत असतात, आपला मुलगा किंवा घरातले एखादी मेंबर आजारी पडत असतात सतत सतत आणि मनात कुठल्याही शंका येत असतात, तर तुम्ही दरवाजा जो असतो आपला मेन दरवाजा असतो तर त्या दरवाजाच्या वरती सुद्धा जर जागा असेल तर हा जो बिब्बा असतो हा तुम्ही ठेवू शकतात. म्हणजे आपल्या घरात येणारी जी वाईट जी बाधा असते ती तिथेच कुठेतरी थांबत असते. याचा परिणाम आपल्याला चांगला बघायला मिळत असतो. ही पहिली वस्तू झाली. आता दुसरी वस्तू म्हणजेच कुठली, तर बघा रुईचे फुलं मिळत असतात. रुईचे फुलं दोन प्रकारचे असतात. पांढरी रुई एक असते आणि एक अशी पर्पल कलर असतो बघा. पांढरा आणि पर्पल जो असतो तो मिक्स असतो, असे असतात. तर पर्पल कलरची रुई नाही तर पांढऱ्याच कलरची. आता बऱ्याच महिला असं बोलतील, ताई थोडासा पर्पल आहे थोडासा पांढरा आहे चालेल का? तर नाही, पूर्णपणे पांढरी रुई जी असते ती मी तुम्हाला सांगेल. तर पूर्णपणे पांढऱ्या रुईची मुळी जी असते ती तुम्हाला आणायची आहे. आता ही केव्हा आणू काय आणू, तुम्ही कुठल्याही दिवशी आणू शकतात, आणायला काही बंधन नाही की ह्याच दिवशी आणा का त्याच दिवशी आणा, तुम्ही आणायची आहे. आणि ती पांढऱ्या रुईची जी मुळी असते ती तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायची. बिब्बा जरी आपण असाच ठेवला तरी चालेल, पण रुईची जी मुळी असते ती आणा, तुमच्या देवघरात रात्रभर ठेवा स्वामींसमोर आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ती मुळी वापरायची आहे. ती मुळी देखील बघा तुम्ही पर्समध्ये ठेवू शकता. तुमच्या घरात बघा जेवढे मेंबर असतील तेवढ्या मेंबर त्यांच्या जवळ तुम्ही ठेवली तरी चालेल. किंवा एखाद्या व्यक्तीला भीती वाटत असेल किंवा एखाद्या व्यक्तीला वाईट बाधा असं वाटतं की घाबरतो तो व्यक्ती वाईट गोष्टींसाठी किंवा करणी बाधा जी असते त्यासाठी घाबरत असतो किंवा पिशाच्यसाठी घाबरत असतो, रात्रीचं दडपण येत असतं, अशा गोष्टी असतील तर नक्कीच रुई जी असते ती तुम्ही त्यांच्यासाठी वापरू शकता. पर्समध्ये ठेवा बाहेर जाताना. आणि जसं मी मगाशी सांगितलं तर तुम्ही बेडवर झोपत असणार तर बेडजवळ सुद्धा तुम्ही ठेवू शकतात रुईची जी मुळी असते ती. तिसरी वस्तू अशी मी तुम्हाला सांगेल की तिसरी वस्तू आपण घेतल्यानंतर आपल्याला ती वस्तू आपल्या जवळ ठेवल्यानंतर आपल्याला करणी बाधा असू द्या, पिशाच्च असू द्या किंवा वाईट बाधा असू द्या, ह्या ज्या गोष्टी आहेत या आपल्या जवळ येणार सुद्धा नाहीत, आपल्याला स्पर्श सुद्धा करणार नाहीत. तर अशी वस्तू म्हणजेच कोणती, तर आपल्याला काळा धागा घ्यायचा आहे. काळा धागा जो असतो आपला दोऱ्याचा रीळचा अगदी घेतला तो देखील चालेल. तो घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही शनिवारी तो धागा घ्यायचा आहे. आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये धागा असतो, तो काही आपल्याला म्हणजे बाहेर जायचं काम नाही. आणि तो धागा घेतल्यानंतर तुम्हाला शनिवारच्या दिवशी हा धागा घेऊन आपल्याला शनिवार इथे मंदिरात जायचंय, मारुतीच्या मंदिरात जायचंय. मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला सांगेल हनुमान चालीसा एक वेळा किंवा 11 वेळा. आता 11 वेळा म्हटलं तर त्याचा परिणाम खूप छान पद्धतीने बघायला मिळेल तुम्हाला. म्हणून तुम्हाला सांगेल 11 वेळाच हनुमान चालीसा म्हणा. तुम्ही हातात तो धागा घ्यायचा आहे. हा माझा उजवा हात आहे, सेल्फी कॅमेरामुळे उलटा दिसत असेल.
धागा उजव्या हातात घ्या. त्यानंतर तुम्हाला हनुमान चालीसा 11 वेळा म्हणायची आहे. हनुमान चालीसा म्हटल्यानंतर मारुतीचा पायाला स्पर्श करायचा आहे. आता तुम्हाला महिलांना चालत नाही तर तिथे भटजी असतील किंवा आपल्या सोबत जर कोणी असेल त्यांना सांगा, किंवा आजूबाजूला बघा कोणीतरी असतील, व्यक्ती असतील तर त्या दादांना सांगायचं की एवढा धागा तुम्ही मला मारुतीच्या पायाला टच करून द्या. म्हणजे पायाचा जो शेंदूर असतो तो लागायला पाहिजे आणि तो धागा आपण घरी घेऊन यायचा. आता तुम्ही बोलाल की मारुतीचं मंदिर नसलं तर ताई घरी करू शकतो का, तर नक्कीच करू शकतात. तुमच्या घरात देवघरासमोर बसून तुम्ही तो धागा आपल्या हातात घ्यावा आणि त्यानंतर हनुमान चालीसा ही 11 वेळा म्हणावी. ही म्हटल्यानंतर तो धागा जो असतो तो तुम्ही बांधू शकतात आपल्या हाताला, पायाला किंवा मग गळ्यात आपण परिधान करू शकतो. ज्यांना काही वाईट बाधा आहे, करणी बाधा वाटतं, पिशाच्च अशा गोष्टी वाटत असतात, तुम्हाला शंका आहे किंवा मग घाबरत असणार अशा गोष्टींना, अशा व्यक्तींना तुम्ही हा धागा बांधू शकतात. आता हा धागा जो असतो हा तुम्ही विसर्जन, आता बघा समजा आपण वापरत असतो, वापरत असताना हा शेंदूर जो असतो तो निघून जाईल, तर मात्र त्या धाग्यामध्ये जी एनर्जी असते म्हणजे सकारात्मक किंवा स्पर्श केल्याने जी पॉवर असते ती येत असते. त्यामुळे जरी शेंदूर निघाला तरी काही मनात आणू नका आणि जो धागा असतो तो वापरायचा. कालांतराने हा धागा जो असतो बारीक होईल वापरल्यानंतर, नंतर तुम्ही खराब झाल्यानंतर तो धागा काढून घ्या, वाहत्या पाण्यात टाका. नंतर परत तुम्हाला वाटत असेल तर परत तुम्ही शनिवारी, कुठल्याही शनिवारी हा उपाय करू शकतात. या पद्धतीने करायचा आहे. आता दुसरं मी तुम्हाला सांगेल की आपण बघा मारुतीच्या मंदिरात जर गेलो तर मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर मारुतीच्या अंगावरचा पायाचा जो पायाजवळ शेंदूर असतो बघा, तो शेंदूर जरी तुम्ही एका डब्बी, छोटी डब्बी घ्या, अगदी चांदीच्या पण डब्बी मिळत असतात, जर मिळाली तर नक्की घ्या, नसेलच तुमच्याकडे तर छोटी डब्बी कुठलीही घेतली तरी चालेल. आणि तिथे तुम्ही शेंदूर भरून आणायचा आहे मारुतीच्या पायाजवळ जो शेंदूर असतो तो, आणि तो शेंदूर कायम तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्याजवळ ज्या व्यक्तींना असा त्रास आहे अशांजवळ तो शेंदूर आपण कायम ठेवायचा आहे. त्यामुळे आपल्याला वाईट बाधा ज्या असतात, पिशाच जे असतं, करणी बाधा या होत नाही आणि आपण म्हणजे त्या गोष्टींना सामोरे देखील जात नाही, त्या गोष्टी आपल्याला स्पर्श सुद्धा करत नाही. तर एवढी ताकद त्या उपायामध्ये किंवा सेवांमध्ये असतात आणि मारुतींची सेवा करतो त्याला या गोष्टींपासून चार हात ते नक्कीच लांब ठेवत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल छोटे छोटे अगदी छोटे उपाय आहेत, घरगुती आहेत, खर्च 1 रुपया न करता आपल्या घरातल्या घरात हे उपाय आपण करू शकतो. म्हणून ज्यांना कुणाला असा त्रास असेल, पिशाच्च बाधा, करणी बाधा किंवा वाईट स्वप्न पडणे किंवा जीव घाबरणे, छातीत दडपण येणे अशा गोष्टी जर घडत असतील तर त्यांनी नक्कीच हे जे उपाय सांगितले यापैकी कुठलाही एक केला तरी देखील चालेल, तर नक्कीच तुम्हाला फरक जाणवेल. आता कायम करायचे का, तर नक्कीच हो, तुम्ही जोपर्यंत तुम्हाला फरक जाणवत नाही तोपर्यंत हे उपाय करू शकतात. केल्यानंतर बिब्बा असो किंवा मुळी असो तुम्हाला फरक जाणवल्यानंतर चेंज करायचं असेल तर नक्कीच कधीही तुम्ही चेंज करू शकतात. बिब्बा असेल तर म्हणजे वाहत्या पाण्यात टाका कुठल्याही वस्तू आणि नवीन आपण करू शकतो, ठेवू शकतो आपल्या घरात. तर या पद्धतीने तुम्हाला उपाय करायचे तर अगदी सोपे उपाय आहेत, नक्कीच करून बघा. तर मग सांगितलेली सेवा जी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. श्री स्वामी समर्थ.